महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
लोकसभा निवडणूक 2024, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसीतून दाखल केला नामांकन अर्ज. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसी येथे काशी विश्वेश्वरांचे दर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरात सुरू आहे. पाचव्या टप्प्याच्या लोकसभा निवडणुकीची तयारी आता सुरू झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज वाराणसी लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सकाळी पुष्य नक्षत्रावर 11 वाजता काशी विश्वेश्वरांचं दर्शन घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात नामांकन अर्ज दाखल केला आहे. विशेष म्हणजे आज गंगा सप्तमीचं पर्व आहे, त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गंगेला दशाश्वमेध घाटावर जाऊन गंगेला नमन केलं. त्यानंतर ते कालभैरव मंदिरात दर्शनासाठी गेले. पंतप्रधानांनी गंगा पूजन करून केली कालभैरव अष्टकाची पूजा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ताफा वाराणसीतील बनारस लोकोमोटिव्ह वर्कशॉप गेस्ट हाऊस इथून सकाळी 8:30 वाजता निघाला. त्यानंतर त्यांचा ताफा गंगापूजा करण्यासाठी दशाश्वमेध घाटावर पोहोचला. इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विधीनुसार गंगा मातेची पूजा केली. गंगापूजन केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी कालभैरव मंदिराकडे रवाना झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कालभैरव मंदिरात भैरव अष्टकाची पूजा केली. बाबा कालभैरवाची आरती झाल्यानंतर त्यांनी नामांकन अर्ज भरण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे समर्थकांची उपस्थिती होती. 12 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची उपस्थिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज वाराणसी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला. वाराणसी लोकसभा मतदारसंघातून अर्ज दाखल करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सकाळी 11 वाजता पोहोचले. यावेळी नामांकन दाखल करताना तब्बल 11 राज्याचे मुख्यमंत्री उपस्थित होते. यात बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, उत्तराखंड राज्याचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव, छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साई, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राजस्थान, आसाम, हरियाणा, गोवा, सिक्कीम, त्रिपुरा या राज्यांचे मुख्यमंत्रीही यावेळी उपस्थित होते. वाराणसीत तगडा पोलीस बंदोबस्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज वाराणसी लोकसभा मतदारसंघातून त्यांच्या नामांकन अर्ज दाखल केल्यानं वाराणसीत तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काशीमध्ये पुष्य नक्षत्राच्या पावन पर्वावर सकाळी 11 वाजता नामांकन अर्ज दाखल केला.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.